नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
अरे तुम्ही उभा राहा इकडे, थांबा जरा एक मिनिट. वा इकडे उभा राहा.
अ, सर, आपण अ, काय म्हणून पत्र दिलं आजचं?
हे पत्र अ, मंत्री महोदयांच्या कार्यालयामधून आम्हाला पत्र प्राप्त झाले, तर आम्हाला पत्र प्राप्त झाले, आम्ही पत्र यांना पोच केले.
यांचं आता आंदोलन सुटले का? आता हे हे थांबवलं का यांनी?
तुम्ही अध्यक्षांना विचारावं त्यांच्या. आम्ही फक्त पत्र जे आम्हाला आले आहे शासनाकडून जे आलेलं पत्र आहे ते त्यांना देण्याचं काम आहे.
बरं, अच्छा, चला ठीक आहे. मालेगाव या ठिकाणी आपण अ, या या आंदोलनाला सहकार्य केलं आणि आंदोलनकर्त्यांच्या वतीनं मी पोलीस प्रशासनाचं खूप खूप आभार मानतो, कारण या ठिकाणी मगाशी क- काही वेळापूर्वी अ, जे अ, बाईला जे काही क- हे झालं समजा इजा, तर ते हां तर त्यांची तब्येत कशी आहे?
भारताबाई देवकर त्यांची तब्येत सध्या चांगली आहे.
कारण ती जाती आपल्याच पोलीस प्रशासनाच्या गाडीत नेलेली आहे आणि हां,
त्यांची तब्येत आता चांगली आहे, त्यांना डॉक्टर उपचार करत आहेत त्यांच्यावर, लवकरच त्या सामील होतील त्यांच्यासोबत आणि त्या परत येतील.
अच्छा, म्हणजे कुठल्या प्रकारची अडचण नाही समजा.
नाही, कुठल्याही प्रकारची अडचण
चला, तुम्ही जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद आणि खूप खूप सगळ्यांच्या वतीने तुमचं पोलीस प्रशासनाचं पुन्हा एकदा अभिनंदन आहे, कारण तुम्ही प्रशासनाची माणसं असून यांना मदत केली.
नाही. आम्ही मदत नाही केली, आम्ही समन्वय साधून देण्याचा प्रयत्न केला.
खूप खूप अभिनंदन आहे तुमच्यावाला. हो हो नाही तेच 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 नाही, बरोबर आहे ते ते कारण तुम्ही प्रशासकीय प- काम जे आहे हे तुम्ही पार पाडलेलं आहे.
जी मिसिंग लिंक होती ती आम्ही तिथे फक्त दुवा बनलो, अजून काही नाही. प्रशासकीय कामच केलं, फक्त आम्ही समन्वय करून देण्याचा आणि आमचं संरक्षण देण्याचं यांना काम
यांची प्रतिक्रिया घ्या ना, ते बोलते, ते म्हणू शकत नाहीत साहेब तसं.
हां,
केलं.
ते कसं म्हणते
चला, धन्यवाद, अभिनंदन सर तुमच्यावालं. मी प्रकाश रोडकर. हां, बरं, नाही, हां सर, आपली प्रतिक्रिया काय म्हणता याच्याबद्दल?
थोडा असं उजाड थोडं उजाडी करा की. कॉम्रेड या इकडे तुम्ही थोडं या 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 या. जे
ते येत नाही.
आंदोलन शालेय पोषाहार कामगारांची दिवाळी शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्या दारी या म्हणीप्रमाणे आज पूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी महिला आलेल्या आहेत आणि त्यांचा आवाज, त्यांच्या घोषणा, त्यांची मागणी आपण प्रशासनाच्या वतीनं मंत्रालयापर्यंत आपण पाठवलेली आहेत. यामध्ये खरोखरच या ठिकाणचं पोलीस प्रशासन असेल त्यांनी खूप चांगल्यापैकी काम या मध्यस्थीचं काम चांगल्यापैकी केलेलं आहे. आणि I P S अधिकारी दुगड साहेब तसेच आपल्या पी एस आय आपले पाटील साहेब, डी एस पी पाटील साहेब हे सुद्धा या ते या ठिकाणी होते आणि त्यांनी खूप महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे.
I I P I P S Dugad साहेब.
आणि आमचं असं मत आहे की आता जे आम्हाला पत्र दिलेलं आहे त्या पत्राच्या अनुषंगानं त्यांनी एकोणतीस तारखेला अ, सकाळी अकरा वाजता मंत्रालयामध्ये मुंबई या ठिकाणी बैठक लावलेली आहे. त्या बैठकीमध्ये आमच्या ज्या काही मागण्या असतील त्या मागण्यावर चांगल्यापैकी विचार करतील असं आम्हाला वाटतंय. पण जर विचार नाही झाला तर या ठिकाणी आम्ही आता जरी अ, एक आठ ते नऊ हजाराच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलो तर नक्कीच येत्या काळामध्ये आम्हाला जर दगा फटका शालेय शिक्षण मंत्र्यांनी जर दिला तर नक्कीच येत्या काळामध्ये पन्नास हजार महिला या ठिकाणी मालेगावमध्ये येणं- आणू आणि या मालेगावातलं सर्व जे त्या दादासाहेब भुसे असतील त्यांच्या घरावर जाऊन बसल्याशिवाय आमच्या महिला राहणार नाहीत. आणि या ठिकाणी एवढंच बोलतो, इथं थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.
शालेय पोषण आहार संघटनेचा, शालेय पोषण आहार संघटनेचा, शालेय पोषण आहार संघटनेचा.
मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या. अरे खिचडी आमच्या हक्काची, नाही देणाराचं करायचं काय?
चला, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.